उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढला, पारा दहा अंशावर, राज्यात पावसाची शक्यता नाही. नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जळगावमध्ये राज्यातील निच्चांकी दहा पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे किमान तापमानात मोठी घट झाल्याने राज्यात हिवाळ्याची चाहूल. राज्यातून पावसाने पूर्णपणे माघार घेतली असून उत्तरेकडून येणाऱ्या थंड आणि कोरड्या वाऱ्यांनी महाराष्ट्रात हिवाळ्याची दमदार सुरुवात केली आहे. विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये थंडीची कडाका वाढला असून जळगाव येथे आज सकाळी राज्यातील सर्वात कमी म्हणजे दहा पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील चोवीस तासात राज्यात कुठेही पावसाची शक्यता नसून थंडीचा प्रभाव हा कायम राहणार असणार आहे. तर गेल्या चोवीस तासात राज्याच्या हवामानात मोठा बदल झाला आहे. सिंधुदुर्ग आणि गोवा किनारपट्टी वगळता राज्यात सर्वत्र हवामान कोरडे राहिले. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रभावामुळे किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. आज सकाळी नोंदवलेल्या तापमानानुसार जळगावमध्ये पारा दहा पॉईंट आठ अंश सेल्सिअसपर्यंत खाली आला आहे. तर सोलापूरजवळील जेऊर येथे बारा अंश सेल्सिअस, वाशिम आणि महाबळेश्वर येथेही कमी तापमानाची नोंद झाली. उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात तापमान सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या कमी झाले आहे, ज्यामुळे या भागात थंडीची तीव्रताही वाढली आहे. तर उद्याच्या हवामान थंडीचा जोर कायम, पावसाचा अंदाज नाही. उद्या देखील थंडीचा जोर हा कायम राहणार आहे. तर उद्या नऊ नोव्हेंबर रोजी राज्यात पावसाची कोणतीही शक्यता नाही. हवामान पूर्णपणे कोरडे आणि निरभ्र राहील. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रवाह कायम राहणार असल्याने थंडीचा कडाका कायम असणार आहे. तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती या जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या भागात कडाक्याची थंडी जाणवणार आहे. तर धुळे, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये किमान तापमान बारा ते चौदा अंशाच्या दरम्यान राहील. या ठिकाणी मध्यम थंडी ही जाणवणार आहे. तर राज्याच्या दक्षिण भागात आणि कोकण किनारपट्टीवर थंडीचा जोर तुलनेने कमी असणार आहे. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, नांदेड आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये तापमान चौदा ते सोळा अंशाच्या आसपास राहील. तर कोकण किनारपट्टीवर तापमान अठरा ते बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. एकंदरीत राज्यातून पावसाने पूर्णपणे उघडीप घेतली असून थंडीच्या आगमनामुळे रब्बी पिकांसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. शेतकऱ्यांनी या बदलत्या हवामानानुसार पिकांची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.